मागच्या अनेक वर्षांपासून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली निरंतर विकास हा चालू आहे आणि भविष्यातही चालू राहणार. दुर्दैवी बाब आहे की जे लोक आज या ठिकाणी मतं मागायला आलेले आहेत त्यांच्याकडं देण्यासारखं काय आहे हे सुद्धा सांगण्याची दानत नाही की जर आम्हाला मतदान पडलं तर आम्ही तुम्हाला काय देऊ शकतो, या तालुक्याला काय देऊ शकतो, या गावाला काय देऊ शकतो, यांचा अभ्यास नाही. यांच्याकडं अनेक वेळेस सत्ता राहिल्या, त्या सत्तेचा वापर त्यांनी कसा केला याचं अनेक उदाहरणं आम्ही देऊ शकतो, पण निवडणूक आम्हाला त्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये न्यायची नाही, म्हणून आम्ही त्या निवडणुकीच्या विषयी किंवा उमेदवाराच्या विषयी कुठली टीका टिप्पणी करणार नाही. आम्हाला विश्वास आहे की जे काही कामं महायुतीच्या वतीने झालेले आहेत हे सगळ्या कामांच्या आधारावर आणि या शिर्डी विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या आधारावर परत एकदा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे एक नंबरच्या मताधिक्याने निवडून येतील, या बाबतीत कुठलीही शंका नाही. आणि आज प्रत्येक गावामध्ये जात असताना, वस्तीवर जात असताना उपस्थित असताना जनसमुदाय या गोष्टीचा साक्ष देऊन जाणार आहे.